अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज घरामध्ये सुख, शांती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय सांगणार आहे. तर रोज संध्याकाळी आपण काय करीत असतो, आपल्या दारामध्ये, घरामध्ये, दरवाजामध्ये चप्पल काढीत असतो. तर आपली चप्पल कमीत कमी घरापासून 15 ते 20 फुटाच्या अंतरावर पाहिजे किंवा ती चप्पल दिसणार नाही कुणाला, अशा परिस्थितीमध्ये ती चप्पल ठेवायची असती. तसेच घरामध्ये जो झाडू असतो तो झाडू घरामध्ये दरवाजाच्या लपून ठेवायचा असतो. आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची असती. तसेच रोज संध्याकाळी झोपायच्या वेळेस एक बादलीभर पाणी घराच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर 5 फुटावरती एक बादलीभर पाणी ठेवायचे असते. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाही, सुख शांती तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.
तूच दत्त माऊली.